छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? पंतप्रधान सूर्य घर मुफ्त बिजली योजनेअंतर्गत किती युनिट्स मोफत वीज उपलब्ध होणार आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी तीनशे युनिट्स या ठिकाणी जे काही वीज बिल आहे ते या ठिकाणी काय होणार आहे, मोफत वीज उपलब्ध होणार आहे. कोणत्या योजनेअंतर्गत? तर पंतप्रधान सूर्य घर मुफ्त बिजली या योजनेअंतर्गत. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, कोणत्या राज्याने अलीकडेच वनमित्र योजना सुरू केलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हरियाणा राज्य सरकारने त्या राज्याच्या अंतर्गत वनमित्र नावाची स्कीम योजना सुरू केलेली आहे. ज्याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे लिहून घ्या. राज्याचे हरित कवच वाढवणे, नव्याने लावलेल्या झाडांचे जगण्याचे प्रमाण वाढवणे आणि पारंपरिक वनक्षेत्रांच्या पलीकडे वृक्ष लागवडीला प्रोत्साहन देणे हा याच्या मागचा किंवा हे या उपक्रमाच्या मागचा काय आहे, मेन एम आहे, उद्दिष्ट आहे. तर पर्याय क्रमांक डी हरियाणा या राज्य सरकारने वनमित्र नावाची योजना सुरू केलेली आहे. प्रश्न आहे योजनेबद्दल, तर लगेच आपण काय करूया मग वेगवेगळ्या राज्याच्या अंतर्गत त्या राज्याने सुरू केलेल्या ज्या काही योजना आहेत त्या राज्यांची नावे या दोघांवरती चर्चा करूया. जसं की चिराग योजना हरियाणा, जिवाळा योजना maharashtra, हर घर गंगाजल योजना बिहार, काशी यात्रा योजना कर्नाटक, पंख अभियान योजना मध्य प्रदेश, एक जिल्हा एक क्रीडा योजना उत्तर प्रदेश, नाश्ता योजना तमिळनाडू, नारी को नमन योजना हिमाचल प्रदेश, महिला निधी कर्ज योजना राजस्थान, नमो शेतकरी सन्मान निधी योजना maharashtra, काजू फळ विकास योजना maharashtra, लेक लाडकी योजना maharashtra, लाडली बहना योजना मध्य प्रदेश, लक्ष्मी भंडार योजना पश्चिम बंगाल आणि उन्नत आरोग्य श्री योजना आंध्र प्रदेश. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. इस्रो कोणत्या प्रक्षेपण वाहनातून इनसॅट थ्री डी एस उपग्रह प्रक्षेपित करणार आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C G S L V F fourteen. G S L V F चौदा या लॉन्चिंग व्हेकलमधून म्हणजेच या प्रक्षेपण वाहनातून ISRO INSAT three D S हा जो काही नावाचा सॅटेलाइट आहे, उपग्रह आहे, तो या ठिकाणी लॉन्च करणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. इनसॅट थ्री डी एस उपग्रहाचा उद्देश भारतातील हवामानाशी संबंधित सर्व माहिती या ठिकाणी प्रदान करणे हा याच्या मागचा उद्देश आहे.
या ठिकाणी एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. मग आता कल्पना एक हा दोन हजार दोन मध्ये प्रक्षेपित केलेला भारताचा पहिला हवामान उपग्रह होता. त्याच्यामुळे प्रश्न एक तर तुम्हाला हा विचारला जाऊ शकेल, इनसॅट थ्री डी एस हा कोणत्या प्रकारचा उपग्रह आहे? तर कोणत्या प्रकारचा आहे? हवामान उपग्रह आहे. आणि जर तुम्हाला असं विचारलं भारताने प्रक्षेपित केलेला पहिला हवामान उपग्रह कोणता होता, तर कल्पना एक असं त्या उपग्रहाचं नाव होतं आणि दोन हजार दोन मध्ये प्रक्षेपित केलं होतं. तर कोणत्या प्रक्षेपण वाहनातून हे लॉन्च करण्यात येणार आहे? G S L V F fourteen. G S L व्हीचा सुद्धा बऱ्याच वेळेला फुल फॉर्म विचारला जातो, लिहून घ्या, Jio synchronous satellite launch vehicle असा याचा ठिकाणी फुल फॉर्म होतो. ठीक आहे, कोण या ठिकाणी ही योजना आखणार आहे? तर इस्रो. तर इस्रो बद्दल बिलकुल विसरून जायचं नाही. इस्रोचा फुल फॉर्म आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय अंतराळ संशोधन संस्था, ज्याची स्थापना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला झाली. फाउंडर होते विक्रम साराभाई, अध्यक्ष आहेत एस सोमनाथ आणि मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. नुकत्याच झालेल्या बदलानंतर दादासाहेब फाळके पुरस्कारामध्ये दिली जाणारी जी काही रक्कम होती ती आता किती झालेली आहे किंवा किती होणार आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पंधरा लाख रुपये. प्रश्नाचा अर्थ समजला, दादासाहेब फाळके पुरस्कारामध्ये आतापर्यंत विजेत्याला या ठिकाणी दहा लाख रुपये प्रदान केले जात होते, ते आता वाढवून पंधरा लाख रुपये या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, दोन तीन पॉईंट लिहून घ्या. दादासाहेब फाळके पुरस्कार हा काय आहे? चित्रपट क्षेत्रातील भारतातील सर्वोच्च पुरस्कार आहे. दुसरा पॉईंट लिहून घ्या, माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने स्थापन केलेल्या चित्रपट महोत्सव संचालनालयाद्वारे दरवर्षी राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये हा पुरस्कार या ठिकाणी दिला जात असतो. सर्वात पहिल्यांदा एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये हा पुरस्कार या ठिकाणी प्रथम सादर करण्यात आलेला होता. ठीक आहे, मग प्रश्न लगेच तुम्हाला असा विचारला जाणार की पहिला पुरस्कार हा केव्हा देण्यात आला आणि कोणाला देण्यात आला? तर पहिला पुरस्कार हा एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये देण्यात आला, देविका राणी यांना देण्यात आला. लेटेस्ट पाहिलं तर दोन हजार वीस मध्ये देण्यात आला आशा पारेख यांना आणि दोन हजार एकवीस मध्ये देण्यात आला वाहिदा रहमान यांना. दोन्ही सुद्धा गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या आहेत, लक्षात ठेवायच्या आहेत परीक्षेच्या माध्यमातून. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. इंटरनॅशनल मॉनिटरी फंड ज्याला आपण बोलतो I am F यांच्यानुसार नुकतीच जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था कोणी मिळवलेली आहे पदवी म्हणजेच टायटल. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जर्मनी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच दोन पॉईंट लिहून घ्या. I am F नुसार म्हणजेच आंतरराष्ट्रीय नाणेनिधी फंडनुसार दोन हजार तीस पूर्वी भारत तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल अशी त्यांनी शक्यता वर्तवलेली आहे. तसेच दोन हजार सत्तावीस मध्येच हा दर्जा या ठिकाणी मिळण्याची शक्यता आहे आपल्या प्यारा भारताला. तोपर्यंत भारताची अर्थव्यवस्था जर्मनीच्या पाच पूर्णांक तेहतीस ट्रिलियन डॉलरच्या तुलनेमध्ये पाच पूर्णांक त्रेचाळीस ट्रिलियन डॉलर एवढी या ठिकाणी असणार आहे आपल्या प्यारा भारताची अर्थव्यवस्था. ठीक आहे, या ठिकाणी पर्याय क्रमांक ए जर्मनी आत्ता सध्या काय वर्तमानमध्ये तर जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था टायटल मिळवणारी काय आहे तर या ठिकाणी देश बनलेला आहे किंवा अर्थव्यवस्था बनलेली आहे. तुम्ही जर आत्ता सध्या वर्तमानमध्ये जी डी पीच्या अनुसार या ठिकाणी टॉप देश पाहिलं तर एक नंबरला आहे अमेरिका, जवळपास सत्तावीस हजार नऊशे चौऱ्याहत्तर U S D billion dollar एवढे या ठिकाणी त्यांची जी डी पी आहे. दोन नंबरला आहे चायना, तीन नंबरला आहे जर्मनी, चार नंबरला आहे जपान, पाच नंबरला आहे भारत, सहा नंबरला आहे युनायटेड किंगडम, सात नंबरला आहे फ्रान्स, आठ नंबरला आहे इटली, नऊ नंबरला आहे ब्राझील आणि दहा नंबरला आहे कॅनडा. पाहूया या ठिकाणी लगेच I am F बद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. I am एफचा फुल फॉर्म मी आत्ता सांगितला होता, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी या ठिकाणी मराठीमध्ये म्हणता येईल, ज्याची निर्मिती सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीसला झाली. वर्तमानमधील व्यवस्थापन संचालक आहेत क्रिस्टलिना जॉर्जिएवा, मुख्य अर्थतज्ञ आहेत पियरे ऑलिव्हियर आणि मुख्यालय आहे वॉशिंग्टन डी सी अमेरिका या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. अलीकडील भारतीय व्यापार डेटानुसार म्हणजेच अहवालानुसार भारतातील जे काही व्यापार तूट आहे ती किती आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पंधरा पूर्णांक एकोणीस अब्ज डॉलर एवढी या ठिकाणी काय आहे भारतातील व्यापार तूट आहे. डायरेक्ट याच्यावरती असाच प्रकारे प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये बघायला भेटू शकतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. कोणते मंत्रालय अलीकडेच सरकारी ई मार्केट प्लेसमधून एक लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीची खरेदी करणारे पहिले मंत्रालय बनलेले आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, संरक्षण मंत्रालय म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स. या ठिकाणी हे जे काही मंत्रालय आहे ते सरकारी ई मार्केट प्लेसमधून एक लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीची खरेदी करणारे पहिले मंत्रालय या ठिकाणी बनलेलं आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. संरक्षण मंत्रालयाने सरकारी ई मार्केट प्लेस ज्याला आपण बोलतो जी ई एम या पोर्टलद्वारे व्यवहार केलेल्या एकूण ऑर्डर मूल्याच्या बाबतीमध्ये एक लाख कोटी रुपयाचा टप्पा ओलांडून दमदार या ठिकाणी कामगिरी केलेली आहे. यापैकी सुमारे पंचेचाळीस हजार आठशे कोटी रुपयांचे व्यवहार चालू आर्थिक वर्षामध्ये करण्यात आलेले आहेत. तर मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स संरक्षण मंत्रालय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. छत्रपती शिवाजी महाराज जयंती तारखेनुसार केव्हा साजरी करीत असतो आपण दरवर्षी? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आजच्याच दिवशी दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण आपल्या राजाची जयंती या ठिकाणी साजरी करीत असतो. तर छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार कधी असते? एकोणीस फेब्रुवारीला. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती एकदा आपण नजर टाकूया. जसं की एक फेब्रुवारीला असतो भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस तसेच राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. भारतातील पहिली हेलिकॉप्टर आपत्कालीन वैद्यकीय सेवा कोठे सुरू केली जाणार आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत भारतातील पहिली हेलिकॉप्टर आपत्कालीन वैद्यकीय सेवा हेलिकॉप्टर इमर्जन्सी मेडिकल फॅसिलिटी ही या ठिकाणी सुरू केली जाणार आहे. पर्याय क्रमांक ए उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. उत्तराखंडबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना नऊ नोव्हेंबर दोन हजार साली झाली. मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी, राज्यपाल आहेत गुरमीत सिंह आणि राजधानी आहे देहराडून. पाच महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत Jim Corbett, Rajaji, valley of flowers, Nanda Devi आणि गंगोत्री. आणि पहिले वन उपचार केंद्र याच ठिकाणी आहे, पहिले जैवविविधता उद्यान याच ठिकाणी आहे, पहिले लायकन पार्क याच ठिकाणी आहे आणि पहिला इंटरनेट एक्सचेंज याच ठिकाणी सुरू झाला. या ठिकाणी दोन महत्त्वाचे धरण सुद्धा आहेत, टेहरी आणि कोटेश्वर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. प्रथमच कोणत्या आंदोलकांवरती अश्रुधुराचा मारा करण्यासाठी विशेष प्रकारचे ड्रोन या ठिकाणी वापरण्यात आलेले आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आपले शेतकरी. या ठिकाणी तुम्हाला माहित आहे दिल्लीमध्ये सध्या फार्मर्सचं प्रोटेस्ट चालू आहे, तर त्यांच्यावरती अश्रुधुराचा मारा करण्यासाठी पहिल्यांदाच या अशा प्रकारच्या प्रोटेस्टवरती विशेष प्रकारचे ड्रोन आणि त्या ड्रोनच्या द्वारे अश्रुधुराचा मारा करण्यासाठी या ठिकाणी वापर केला जात आहे. तर पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. भारत आणि कोणत्या देशाने कुडनकुलम अणुऊर्जा प्रकल्प साईटसाठी कराराच्या प्रोटोकॉलवरती स्वाक्षरी केलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर रशिया आणि भारत या दोन देशांनी मिळून कुडनकुलम अणुऊर्जा प्रकल्प साईटसाठी कराराच्या प्रोटोकॉलवरती स्वाक्षरी केलेली आहे. रशियाबद्दल सांगायचं म्हटलं तर तुम्हाला पाठ झाला आहे, व्लादिमीर पुतीन हे अध्यक्ष आहेत. दोन हजार छत्तीस पर्यंत हेच या ठिकाणी ॲज अ प्रेसिडेंट म्हणून कामकाज पाहणार आहेत. राजधानी आहे मॉस्को आणि चलन वापरलं जातं रशियन रुबल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा. युनायटेड वर्ल्ड रेसलिंगने कोणत्या देशाच्या कुस्ती महासंघाचे जे काही निलंबन करण्यात आलेलं होतं ते या ठिकाणी कॅन्सल केलेलं आहे, रद्द केलेलं आहे. तर पर्याय क्रमांक बी भारत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक बी, बी फॉर भारत. तर भारत देशाचा जो काही कुस्ती महासंघ होतं याचं या ठिकाणी निलंबन करण्याचं सांगितलेलं होतं युनायटेड वर्ल्ड रेसलिंगने, ते या ठिकाणी आता काय केलेलं आहे, रद्द केलेलं आहे, कॅन्सल केलेलं आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा. भारत कोणत्या बेट समूहावरती नवीन नौदल तळ स्थापन करणार आहे? तर पर्याय क्रमांक ए आणि पर्याय क्रमांक बी दोन्हीही या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. म्हणूनच पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए मिनिकॉय आणि पर्याय क्रमांक बी अगत्ती या दोन ठिकाणी भारत या दोन बेट समूहावरती नवीन नौदल तळ स्थापन करणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या जाता जाता.
I N S Jatayu नौदल तळाचे उद्घाटन संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते चार किंवा पाच मार्चला होण्याची शक्यता आहे. तुम्हाला प्रश्न फिरून विचारला जाऊ शकतो, I N S Jatayu नौदल तळ कोठे बांधला जाणार आहे? तर तेव्हा उत्तर आहे लक्षद्वीप. याशिवाय लक्षद्वीपच्या अगाट्टी बेटावर नौदल तळ आणि कावरट्टी येथे एअरबेस सुद्धा बांधण्यात येणार आहे. या तळाचा वापर लढाऊ विमाने आणि अवजड विमाने चालवण्यासाठी केला जाणार आहे. त्याचे सागरी क्षेत्र सुरक्षित करण्यासाठी सुद्धा याचा मागचं काय आहे मेन उद्देश आहे. सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या राज्याच्या विधानसभेने हुक्का पार्लरवरती बंदी घालणारे विधेयक मंजूर केलेले आहे? केरळ, तमिळनाडू, तेलंगणा की राजस्थान? तर ज्या आपण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या पी डी एफ तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या सात वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.